राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुशील बंदपट्टे, कविता चंदनशिवे, सारिका फुटाणे व विश्वनाथ बिडवे यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक 4मध्ये भव्य प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक व महिला आघाडीचे अध्यक्ष सोनवणे हे विशेष उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विकासाभिमुख धोरणांचा आढावा घेत स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी राष्ट्रवादीचे उमेदवार सक्षम व अनुभवी असल्याचे सांगितले. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4मधील मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना भरघोस पाठिंबा द्यावा असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहराध्यक्ष संतोष भाऊ पवार, जुबेर बागवान, आनंददादा चंदनशिवे, सुशील बंदपट्टे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक 4मधील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा स्पष्टपणे जाणवत होता.
सर्व आपल्या प्रभाग क्रमांक 4 मधले सगळे मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी राष्ट्रवादी शिवसेना युतीचे उमेदवार आमच्या कविताताई चंदनशिवे, आमचे CA Bandpatte, आमच्या सारिकाताई फुटाणे. झालं.
शिर्डीला आपलं हे झालं, शिर्डी अधिवेशनामध्ये.